आज बैलपोळा आपण पाहू शकतो. केज शहरामध्ये बैलपोळा साजरा होतोय. हौसी शेतकरी आपल्या बैलाप्रती किती हौस बाळगतात आपण याच्यावरून पाहू शकतो. अगदी वाजत गाजत या ठिकाणी मिरवणूक निघालेली आपल्याला दिसते. आपल्या बैलाप्रती प्रेम बाळगणारे शेतकरी खूप आहेत आणि ते आपल्या बैलावर एवढं प्रेम करतात की आज आपण बघू शकता या ठिकाणी या बैलांची मिरवणूक या परिवारानं अगदी वाजत गाजत केजच्या मुख्य रस्त्यावरून काढलेली आहे. खरं तर हौस लागते आपल्या बैलाप्रती असलेलं प्रेम व्यक्त करण्यासाठी. आज आपण बघतोय या ठिकाणी हा बैलपोळा साजरा होत असताना हे बैल आहेत, आपण बघू शकताय या ठिकाणी.
तरी मोठ्याने करतो या गट. जरी असाल याच्या लहान गट, तरी मोठ्याने करतो या गट. कर्ण बांध ही शेतकरी खोंड, कर्ण बांध ही शेतकरी खोंड, नाही माग सरायचा, नाही माग सरायचा. अहो बाई, नाद नाही करायचा, नाद नाही.
आपण बघू शकतो हे शेतकरी आपल्या बैलाची वाजत गाजत केजच्या मुख्य रस्त्यावरून ही मिरवणूक सुरू आहे. हे शेतकरी आपल्या बैलाप्रती किती प्रेम आहे आपण बघू शकतो याच्यावरून. हे बैल आहेत,
हे लाखात नंबर एकचा, आपल्या गावचा हा बैल.
बैलाला सजून या ठिकाणी दोन्ही बैल या ठिकाणी आणलेले आहेत.
डॉक्टर साहेबांचा, डॉक्टर साहेबांचा, अहो डॉक्टरचा बैल गाडा गाडा, त्याने घाटात केलाय राडा. डॉक्टरचा बैल गाडा गाडा.
आपण पाहू शकतोय डॉक्टर त्र्यंबकराव चाटे यांचे हे बैल आहेत.
डॉक्टर साहेबांची नजर होती पारखीला मिल्क सेट धन्य होती.
डॉक्टर चाटे साहेब स्वतः या ठिकाणी आहेत. शेतकऱ्यावरचं प्रेम अशी मिरवणूक काढून या ठिकाणी व्यक्त झाली. शेतकरी गरीब असो की श्रीमंत असो, तो आपल्या बैलांना, सर्व जनावरांना अगदी पोळ्याच्या दिवशी आदल्या दिवशीच त्यांची खांदेमळणी.
आपण पाहू शकतो केज शहरामधून ही सगळी बैल या ठिकाणी मिरवणुकीसाठी आणलेली ही बैलं आहेत, आपण पाहू शकतोय केज शहरामध्ये. आणि खरं तर या बैलांना शहरातली सवय नाही आहे म्हणून बुजतायत गाडी वगैरे बघून. कधीपासून बैल सांभाळताय तुम्ही?
आम्ही अं, झाले त्याला अं, लगभग अं, दहा वर्ष.
बर बर.
हा.
सक आता काल बैलाचं काय काय केलं तुम्ही पोळ्यासाठी?
काल बैलाचं धुतलं आम्ही, कन्या शिजवल्या, खांदी मळणी केलं.
खंदे नाही केले असं. अच्छा.
हा.
केज शहरातून आज हे खास मिरवून आणले का बैल मग?
हा, मिरून आणल्या.
अच्छा. आता पुढं म्हणजे
आता पुढं आता घरी चालले तर.
पण बऱ्याच शेतकऱ्याकडे सध्या जनावरं नाही आहेत.
नाही, बऱ्याच शेतकऱ्याकडे नाही तर, म्हणजे मोठ्या लोकांकडे आहे ना तर.
हां हां.
हा.
शेतकरी हा गरीब असो की श्रीमंत असो, तो आपल्या जनावरावर बैलावर खूप प्रेम करतो. आणि पोळ्याच्या दिवशी आपण बघताय केज शहरातून म्हणजे खरं तर खेडेगावात तर याच्यापेक्षा उत्सव अधिक पाहायला मिळतो, परंतु शहरात सुद्धा शेवटी शहर असो की खेडा असो, बैल मात्र शेतकऱ्यांना खूप प्रिय असतात. आणि ते मग शेतकरी गरीब असो की श्रीमंत असो, तो आपल्या बैलावर किंवा जनावर जीवापाड प्रेम करत असतो. आपण पाहू शकतो या ठिकाणी तर अगदी उमरी रोडच्या ठिकाणी हे चादर परिवार आपल्या बैलाचं लग्न लावताना या ठिकाणी दिसत आहेत.
कृपे घडून सदनी मांगल्य वैवाहिक
पोळ्याच्या दिवशी शेतकरी आपल्या बैलांची लग्न लावताना आपल्याला दिसतात. अगदी परंपरेप्रमाणे
दाम्पत्य चिरनित्य शंकर कृपे कुर्यात सदा मंगलम शुभमंगल.
परंपरेनं बैलांची लग्न लावताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. उमरी रोड स्थित हे चादर परिवारांचा हा आपण बघतो अतिशय
सीताराम पती दिसेच जगती, चंद्रा प्रती रोहिणी, सावित्री पती सत्यवान जणुकी, नारायण लक्ष्मी घाली रुक्मिणी मालिका सुकरे,
अगदी परंपरेप्रमाणे या बैलांचं लग्न लावलं जातं. आणि याप्रमाणे शेतकरी आपल्या बैलावर किती प्रेम करतो आपण याच्यावरून लक्षात घेता ही पारंपरिक पद्धतीनं त्यांचं लग्न लावण्याची प्रक्रिया सुद्धा या ठिकाणी पार पडते. अगदी मंगळाष्टकासहित हे लग्न सोहळा या ठिकाणी सुरू आहे.
तो आनंद बंसीधरा तैसी सरस्वती गणपती कुर्यात सदा मंगलम शुभमंगल. समीप नवरा घेऊन यावा घरा, गुह्योक्ते मधुपर्क पूजन.